सर्व्हायकल कॅन्सर याचा बोलबाला मागच्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. या कॅन्सरच्या लसीबद्दल माहिती आणि जनजागृती करण्यासाठी तर पूनम पांडेने चक्क मरण्याचं नाटकही केलं. आता पुन्हा या कॅन्सरबद्दल चर्चा होते. प्रसिद्ध लेखिका, शिक्षिका आणि अलीकडेच राज्यसभा खासदार झालेल्या sudha murthy यांनी आपल्या पहिल्याच भाषणात पुन्हा एकदा सर्व्हायकल कॅन्सर आणि त्याच्या लसीबद्दलचा मुद्दा उचलून धरलाय. सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे काय, तर गर्भाशयाच्या मुखाला होणारा कॅन्सर. हा एवढा महत्त्वाचा का आहे, तर हा कॅन्सर तुमच्या घरात अगदी कोणालाही झालेला असू शकतो, पण तो डिटेक्ट होऊन त्यावर उपचार होईपर्यंत उशीर झालेला असतो. महिलांना होणारा ब्रेस्ट कॅन्सर नंतरचा सगळ्यात मोठा हा दुसरा कॅन्सर आहे. दोन हजार तेवीसच्या एका आकडेवारीनुसार सर्व्हायकल कॅन्सरचे दर वर्षाला एक लाख तेवीस हजार नऊशे सात महिला रुग्ण आढळतात, तर सत्याहत्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस मृत्यू होतात. त्याची लक्षणं सुरुवातीला फारशी गंभीर नसतात, त्यामुळे अनेकदा हा कॅन्सर झालाय हे कळूनच येत नाही. या कॅन्सरबद्दल फारसं बोललं जात नव्हतं, पण अचानक पूनम पांडेच्या घटनेनंतर या कॅन्सर आणि त्याच्या लसीबद्दल आता वारंवार बोललं जात आहे. सायलेंट किलर असं समजलं जाणाऱ्या या कॅन्सरचा धोका तरुण मुलींना सगळ्यात जास्त आहे. वयात आल्यानंतर साधारण पंधरा वर्ष आणि त्या वरच्या मुलींना हा कॅन्सर होऊ शकतो. याची काही लक्षणं पाहूयात. वजायनामधून खूप जास्त व्हाईट डिस्चार्ज होत असेल, त्याला घाण दुर्गंध येत असेल तर ती धोक्याची घंटा आहे. वजायनामधून पिरियड्स व्यतिरिक्त रक्तस्राव होत असेल, सेक्स केल्यानंतर रक्तस्राव होत असेल, स्पॉट्स येत असतील तर ही काही पहिली लक्षणं आहेत. यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. पुढे जाऊन पोट फुगतं, युरिन पास होताना त्रास होतो, अशी काही लक्षणं दिसत असतील तर कॅन्सर किडनीपर्यंत स्प्रेड झालेला असू शकतो. अनप्रोटेक्टेड सेक्स हे कॅन्सर पसरण्याचं मोठं कारण आहे. अनसेफ सेक्समधून होणारं इन्फेक्शन यामुळे हा कॅन्सर सगळ्यात जास्त पसरू शकतो. हा कॅन्सर एका व्हायरसमुळे पसरतो ज्याला एच पी व्ही व्हायरस असं म्हणतात. शारीरिक संबंध ठेवताना एखाद्या महिलेचं वय जर कमी असेल किंवा त्याचे मल्टिपल पार्टनर राहिले असतील तर त्यांना याचा सगळ्यात जास्त धोका आहे. ज्या महिलांना स्मोकिंगची सवय आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा धोका आहे. शरीरात या पेशींचा लोड जर वाढला तर त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होतं. सर्व्हायकल कॅन्सरमधून वाचणं तसं कठीण नाहीये. इतर कॅन्सरप्रमाणे याची फार भीती वाटून घ्यायची गरज नाही, कारण याच्यापासून वाचणं तुलनेने सोपं आहे. याला प्री कॅन्सर स्टेजमध्येच रोखता येतं. प्री कॅन्सर स्टेजमध्ये रोखलं नाही तर दहा पंधरा वर्षात या पेशी शरीरात वाढत राहतात आणि त्याचा गंभीर परिणाम शरीरावर दिसू लागतो. जसा जसा कॅन्सर वाढतो तसं फुफ्फुस वीक होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, वजन कमी होतं, इतर अवयवांवरही परिणाम होतो. हा कॅन्सर कळायला वेळ लागतो, पसरायला वेळ लागतो आणि पसरल्यावर यावर उपाय करता येत नाही. पण हा कॅन्सर होऊ नये, याचा धोका नव्वद टक्क्याहून जास्त कमी व्हावा यासाठी एच पी व्ही लस बाजारात उपलब्ध आहे. यामध्ये पॅप स्मिअर टेस्ट केली जाते. सर्विक्समधला एक स्वॉब घेतला जातो आणि पुढे त्याची चाचणी केली जाते. प्रत्येक महिलेनी, सेक्शुअली ॲक्टिव्ह असलेल्या महिलांनी वयाच्या पन्नाशीपर्यंत दर तीन वर्षांनी ही टेस्ट केली पाहिजे. जसं ब्लड टेस्ट, हेल्थ चेकअप हे दरवर्षी एकदा किंवा दोनदा केलं जातं, तसं जेनिटल ऑर्गन्सचा सुद्धा विचार करायला हवा. ही टेस्ट फारशी महाग नसते. या टेस्टसोबत एच पी व्ही टेस्ट सुद्धा करता येते. तुमचे रिपोर्ट जर नॉर्मल असतील तर पुन्हा तीन वर्षांनी ही टेस्ट करू शकता, पण रिपोर्टमध्ये काही गडबड असेल तर पुढची टेस्ट कधी, कशी, किती लवकर करायची, कोणते उपाय करायचे याची माहिती डॉक्टर देऊ शकतात.
सर्व्हायकल कॅन्सरची लस अनेक वर्ष बाजारात उपलब्ध आहे, पण जेनेटल ऑर्गन, विशेषतः महिलांच्या जेनेटल ऑर्गन विषयी फारसं बोललं जात नाही. या विषयाबाबत असलेली शरम, अपूर्ण ज्ञान यामुळे पर्याय असूनही मुलींना लवकरात लवकर यातून बाहेर काढता येत नाही. पण चांगली बातमी अशी आहे की वर्षभरात झालेल्या काही घटनांमुळे निदान या कॅन्सरबद्दल बोलणं तरी सुरू झालंय. शासनाने सुद्धा वय वर्ष नऊ ते चौदा या मुलींना सर्व्हायकल कॅन्सरपासून वाचवण्यासाठी लसीकरणाची सुरुवात करायचं ठरवलंय. यासाठी बजेटमध्ये खास तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. एक लस आणि थोडीशी माहिती यामुळे अनेक महिलांना या कॅन्सरच्या प्री स्टेजमध्येच बरं करता येणार आहे. फक्त प्रत्येक महिलेनी स्वतःहून याबाबत खबरदारी घ्यायला सुरुवात करायला हवी, एवढं मात्र नक्की. तुम्हाला सर्व्हायकल कॅन्सरबद्दल जी कुठली माहिती असेल ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी LagavBatti चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.